जय शिवराय मित्रांनो, आपण आहोत गेवराई सरकारी दवाखान्यामध्ये आणि जरांगे पाटलांचा सच्चा मावळा अमोल खुणे यांच्यावर आज हमला झालेला आहे. आपण बघू शकता, अ, काही अज्ञात तीन चार लोकांनी मिळून जे आहे अमोल खुणे यांच्यावर दगडफेक केलेली आहे. तर आपण अमोल खुणेशीच बोलूया की नेमका कसा हमला झाला.
नाही, आता काय नाही, असं ते घरी गेले गेलेच एक दोन वेळेस चक्कर आले, पुन्हा काय नाही त्रास.
अमोल भैया, अ, नेमकं कसं काय घडलं, कुठं घडलं, काय झालं?
मी आज चौसाळ्याचे काय मित्र कंपनी आली ती पाटलाकडे जायचं म्हणले आणि एक पाहुण्याची मुलगी होती, तर तिला तिचं इथं पेपर होता, तिला म्हणलं जाताना सोडावं, कारण एनी टाईम माझ्या संग दोन चार मित्र कंपनी असायची. पण आज तिला सो म्हणजे पाहुण्याच्या मुलीला सोडण्यामुळे मी काय केलं, म्हणलं हिला सोडावं आणि आपण तसंच आंतरवलीला पाटलाला भेटायला जायचं होतं. मला चौसाळ्या मित्र चौसाळाच्या मित्र कंपनीचा फोन आला होता, तर मी मग एकटाच आलो. आंतरवलीला गेलो, पाटलाची भेट नाही झाली आणि येताना मला उशीर झाला. ते गेले त्यांच्या गावी आणि मी चाललो होतो. चार पाच जण होते की समजा त्याने शेतातून दगडफेक केली, एक दगड मला लागला आणि मी थांबलो नाही त्या ठिकाणी, डायरेक्ट गाव गाठीलं मी.
तर अशा प्रकारे जे आहे अमोल खुणे यांच्यावर आज सिरसदेवीजवळ जे आहे काही अज्ञात लोकांनी अ, हमला केलेला आहे. आत्ताच पो- पोलीस स्टेशनला जे आहे पोलीस इथं आले होते आणि याची फिर्याद दिलेली आहे. तर अ, बघूया पोलीस लवकरच शोध लावतील. आणि अ, जे आपले मराठा बांधव भरपूर मोठ्या प्रमाणात बाहेर भरपूर उभे आहेत, जे अमोल खुणेंना भेटायला आत्ता गेवराई सरकारी दवाखान्यात या ठिकाणी आलेले आहेत आणि लवकरच या गोष्टीचा जे आहे अ, पत्ता लागणार आहे की कोण आहे ज्यांनी मराठा बांधव आपले अमोल खुणे, अ, मराठा मावळा, सच्चा मावळा जे म्हणतो आपण जरांगे पाटलांचा, यांच्यावर कुणी हमला केला असेल याची लवकरच चौकशी होईल. धन्यवाद. जय शिवराय. एक मराठा कोटी मराठा.